नमस्कार मंडळी, मी सुविजा पुन्हा एकदा तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी नाचणी सत्व म्हणजेच नाचणीचं पीठ कसं बनवायचं ते आपण बघणार आहे. नाचणी हे एक प्रकारचं धान्य आहे, याला संपूर्ण धान्य असंही म्हणतात, कारण नाचणीमध्ये सगळेच प्रकारची जीवनसत्वे, पोषणमूल्ये भरपूर प्रमाणात असतात. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि लोहाचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते, त्याच्यामुळे हाडांची दुखणी तसेच रक्ताची कमतरता यामुळे होत नाही. नाचणी ही फायबरयुक्त आहे, त्याच्यामुळे पचनाला देखील ती खूप हलकी आहे. त्यामुळे पचन व्यवस्थित होण्यासाठी तसेच रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी देखील नाचणीचा उपयोग होतो. तर आता आपण नाचणीचे पीठ बनवणार आहे. तर ही प्रोसेस आहे ती चार ते पाच दिवसांची आहे. तर इथे मी नाचणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये भरपूर धूळ असते आणि ती बारीक बारीक असल्यामुळे आपल्याला नीट स्वच्छही करता येत नाही. तर याच्यासाठी आपण अशी धुवून घ्यायचे सात ते आठ वेळा किमान पाणी अगदी स्वच्छ येईपर्यंत ही नाचणी आहे ती धुवून घ्यायची आणि हाताने चोळून चोळून अशी ते धुवून घ्यायची. मी इथे सात ते आठ वेळा नाचणी धुवून घेतलेली आहे. तर आता तुम्ही बघ बघू शकता पाणी देखील स्वच्छ निघते. तर या पद्धतीने गाळणी घेऊन त्याच्यावरती आपण धुवून घ्यायची, म्हणजे आपल्या बेसिनमध्ये देखील यातली घाण आहे ती अडकणार नाही. आणि नंतर याच्यामध्ये पुरेसं पाणी घालून याला पंधरा ते वीस तास अशी भिजवून घ्यायचे. तर इथे वीस तास मी आहे ती नाचणी भिजवून घेतलेली आहे आणि एक सुती कापड घेऊन त्याच्यावरती ही नाचणी आहे ती घ्याय ओतायची आहे. आता आपण याला मोड आणण्यासाठी ठेवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मूग मटकीला मोड आणतो त्याच पद्धतीने याला बांधून ठेवायचं आहे. यातलं सगळं पाणी आहे ते काढून घ्यायचं. आणि असं बांधून याला आपण एक रात्र आणि एक दिवस असं आपण याला मोड आणण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यावरती वरून रुमाल टाकायचा, म्हणजे त्याला छान असे मोड येतात. नाचणीला इतर धान्यांपेक्षा मोड यायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे नाचणीला मोड आलेले आहेत. तर आता ही नाचणी आहे ती आपण सुकवून घ्यायची आहे, पण सुकवताना ती उन्हामध्ये नाही सुकवायची, तर घरच्या घरीच आपण फॅनखाली एक ते दोन दिवस छान अशी सुकवून घ्यायची. आणि सुकल्यानंतर आपण गिरणीतून याचं एकदम बारीक असं पीठ दळून आणायचं आहे. तर या पद्धतीने आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने नाचणीचं पीठ तयार करू शकतो किंवा नाचणी सत्व देखील म्हणू शकता. लहान बाळांना देखील आपण याची पेज करून देऊ शकतो. तसेच आपण नाचणीची भाकरी, आंबील, थालीपीठ असे विविध प्रकार करू शकतो. तर तुम्ही देखील नाचणीचा आपल्या आहारामध्ये निरोगी राहण्यासाठी नक्कीच वापर करा.